साई विनोद चौधरी.
इयत्ता सातवी.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा.
विषय इतिहास. धड्याचे नाव इतिहासाची साधने.
नाण्यांवर आधारित वाक्यप्रचार सांगा.
पेपेचा हिशोब ठेवा. इतिहासाची भौतिक साधने कशास म्हणतात?
वस्तू आणि वास्तू किंवा अव अवशेषांना इतिहासाची भौतिक भौतिक साधने म्हणतात.
भारतीय इतिहास इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी कोणता मानला जातो?
भारतीय इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी हा ढोबळमानाने इसवी सन नवव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत मानला जातो. इतिहासातील लिखित साधने कोणती आहेत?
भुर्जपत्र, ग्रंथ ग्रंथ फरमाने, चारित्र्यचित्रे हे लिख इतिहासाचे लिखित साधने आहेत.
शिलालेख म्हणजे काय?
शिलालेख म्हणजे दगडांवर किंवा भिंतींवर कोरलेले लेख. भारतीय इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी कोणता मानला जातो?
भारतीय इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी ढोबळमानाने इसवी सन इसवी सन नवव्या शतकापासून ते इसवी इसवी सन अठराव्या शतकापर्यंतचा मानला जातो.
विविध राज्यकर्त्यांनी कोणत्या धातूंचा उपयोग करून नाणी तयार
विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाची साधने म्हणून महत्त्वाची आहेत. भौतिक साधनांमध्ये कशाचा स्थान महत्त्वाचा आहे?
भौतिक सा भौतिक साधनांमध्ये किल्ल्याचे स्थान महत्त्वाचे आहे.
इतिहास म्हणजे काय?
भूतकाळात घड घडलेल्या घटनांचे कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती म्हणजेच इतिहास होय. लिखित साहित्याचे वर्गीकरण करा.
न्याय न्यायनिवाडा, ज्ञानपत्रे, पत्रव्यव पत्रव्यवहार, चरित्र, परदेशी प्रवास वर्णने.
राजाच्या काळात कोरलेली अनेक शिलालेख मिळाली आहेत.
लेक, चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या या राजांच्या काळात अनेक शिलालेख मिळालेले आहेत. इतिहास म्हणजे काय?
इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटना घटनां घटनांना कालांतरानुसार शास्त्रशुद्ध पद्धतीने पद्धतीने दिलेली माहिती म्हणजे इतिहास होय.
नाण्यांवर कोणती माहिती मिळते?
नाण्यावरून राज्यकर्ते कोण होते, त्यांच्या काळात राज्य राज्यकारभार राज्यकारभार, धार्मिक, व्यक्तिगत संकल्पना, तपशील इतर माहिती मिळते. किल्ल्यांचे काही महत्त्वाचे प्रकार लिहा.
किल्ल्यांचे महत्त्वाचे प्रकार गिरिदुर्ग, जलदुर्ग, वनदुर्ग, भुईकोट हे हे होते.
बखरीतून कोणत्या बाबी कळायला मदत होते?
बखरीतून तत्का तत्कालीन राजकीय घडामोडी, भाषा व्यवहार, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती या बाबी कळायला मदत होते. प्रवास वर्णने लिहिलेल्या परकीय प्रवाशांची नावे सांगा.
वर्णने लिहिली आहेत. त्यात अल्बरुनी, इब्न इब्न बाबुता, नेक निकोलस मा निकोलस मानुची यांचा समावेश होतो.
इतिहास लेखनाचा फार महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा कशास मानला जातो?
शिलालेख हा इतिहासाचा महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा मानला जातो. इतिहास म्हणजे काय?
झालं की ते.
इतिहास या शब्दाचा अर्थ काय?
इतिहास या शब्दाचा अर्थ असे घडले हे होतो.
धातुशास्त्राची प्रगती कशावरून समजते?
धातुशास्त्राची प्रगती आर आर्थिक व्यवहार आणि आर् आर्थिक स्थिती त्या काळातील धातुशास्त्रांची प्रगती समजते. स्मारकमध्ये कशा कशाचा प्रवेश समावेश झाला होता?
स्मारक म्हणजे समाधी, कबर, विरंग विरगळ यांचा समावेश झाला होता.
काही बखरीची नावे लिहा.
महिकावंतीची बखर, एकावन्न कमली बखर, सभासद बखर, स सभासद बखर, भाऊसाहेबांची बखर, खर्ड्या खर्ड्याची लढा लढाईची बखर ह्या ह्या काही बखरी आहेत. कवी परमानंद यांनी कोणत्या भाषेत कोणते शिवचरित्र लिहिले?
कवी परमानंद याने स यांनी संस्कृत भाषेत शिव श्री शिवभारत हे शिवचरित्र लिहिले.